नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 2 जुलै, आज दुपारनंतर किंवा रात्री या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कारण हा अंदाज 24 तासाचा आहे. आज सकाळचे 8:30 ते उद्या सकाळचे 8:30पर्यंत हा अंदाज वैध राहील. या 24 तासात कोणत्याही वेळेला पाऊस पडू शकतो, तर हा अंदाज लक्षात घ्या. तर मित्रांनो, आज विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर यवतमाळचा काही भाग, वाशिमचा काही भाग या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यानंतर नांदेड, आपल्याला माजलगाव, बीड, केज, परळी, गेवराई, लातूर, सोलापूर, जालन्याचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, पैठण या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पण आजचा पाऊस हा भाग बदलच असेल, काही गावं सोडत पाऊस पडत आहे. हा सोलापूरचा काही भाग, पंढरपूर, करमाळा, इंदापूर, बार्शी, लातूरचा काही भाग, जत, सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा, रत्नागिरी या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. इकडे पुण्याचा काही भाग, इगतपुरी, नाशिकचा काही भाग या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज 24 तासाचा आहे. 24 तासात कोणत्याही वेळेला पाऊस पडू शकतो, हा अंदाज लक्षात ठेवा. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.